आहे. भगवान श्रीराम हे त्यांच्या स्थानात म्हणजेच Ayodhya त विराजमान झालेले आहेत आणि आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. राम भक्तांसाठी आनंदाची पर्वणी असा मानला जातोय. रामलल्लांचं भव्य मंदिर आता पूर्ण झालेलं आहे आणि मंदिर पूर्णत्वास गेल्यानंतर हा सगळा सोहळा सध्या इथे संपन्न होतोय. आपण ही ताजे दृश्य पाहू शकतोय. महत्त्वाचा संदेश दिला जातोय. धर्म पताका या ठिकाणी फडकतोय. मागच्याच वर्षी Ayodhya त याच राम मंदिराचं भूमिपूजन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला आणि आज हे मंदिर पूर्णत्वास गेल्यानंतर या ठिकाणी हा संपूर्ण सोहळा धर्मपताका देखील फडकतोय. आपण पाहू शकतोय श्रीरामाच्या मंदिराच्या शिखरावर केसरी रंगाची ध्वज सुद्धा फडकतायत. मोठ्या प्रमाणात भाविक सध्या इथे आलेले आहेत. हा ध्वज कसा असेल आपण पाहतो तर ध्वज 22 फूट लांब आणि 11 फूट रुंद असा असेल. शिखरावर 42 फूट उंच ध्वजस्तंभावर ध्वज फडकेल. ध्वजस्तंभ हा 360 अंश फिरणाऱ्या चेंबरवर बसवण्यात येईल.
आज जो Ram Mandir आचा संपूर्ण प्रेमायसेस आहे, जो कॅम्पस आहे, तो पूर्णपणे त्या ठिकाणी निर्मित झाला आहे. ते आज आपण राष्ट्राला या ठिकाणी अर्पण पंतप्रधान मोदीजी करता आहेत. आणि हा जो धर्मध्वज आहे आपण जाणत आहात, या धर्मध्वजावरती कोविदार नावाचा जो वृक्ष आलेला आहे, त्याचप्रमाणे ओम याचं चिन्ह आहे, त्याचप्रमाणे सूर्याचं देखील त्या ठिकाणी चिन्ह आहे. तर कोविदार हा जो वृक्ष आहे हा Ayodhya चे जे राजे राजवंश आहे, जो रघुवंश आहे, सूर्यवंश आहे, या वंशाचं प्रतीक त्या ठिकाणी मांडलं गेलं आहे. मनु इक्ष्वाकूपासून त्यांच्या धर्मध्वजावरती, त्यांच्या राजध्वजावरती हे चिन्ह होतं, सूर्याचं चिन्ह होतं आणि ओंकाराचं चिन्ह त्या ठिकाणी आता पुण्यात स्थापलेलं आहे. तर हे सूर्यवंशी सर्व राजे आहेत. प्रभू रामचंद्र सूर्यवंशात आलेले आहेत आणि ओंकार ओम जो आहे हे धर्माचं प्रतीक आहे, सर्वोच्च प्रतीक आहे. ब्रह्मा विष्णू महेश अ उम याची सगळी त्या ठिकाणी मात्रा देऊन आज या ठिकाणी पूजन करून प्राण.